नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. कशा आहात आपण? I hope तुम्ही मजेमध्ये असाल. मित्रांनो, आजचं जर आपण मार्केट बघितलं nifty 50 बद्दल, आजचं मार्केट खूप डेंजर प्रमाणे होतं. आपण जर बघितलं निफ्टीची आज एक्सपायरी होती, वीकली एक्सपायरी, निफ्टीमध्ये खूप बेकार मुवमेंट झालेली आहे. पण आपण ज्या लेवल डिस्कस केल्या होत्या त्याच्यानुसार मार्केट चांगल्या प्रकारे आज काम केलं. आपला जो फ्री टेलिग्राम चॅनल आपण जो नवीन तयार केलेला आहे, जिथे तुम्ही माझ्यासोबत ट्रेडिंग करू शकता, त्यामध्ये आज ज्या निफ्टीच्या लेवल्स दिल्या होत्या एकदा तुम्ही चेक करा. ठीक आहे, तर त्यामध्ये आपण एक आता सगळ्या लेवलच्या स्टडीनुसार दिलेल्या आहेत. सो यामध्ये काही वेळेस राईट लेवल्स येऊ शकतात का, एखाद्या वेळेस मार्केट काय होऊ शकतं, उलटही काम करू शकतं. बट जर आपण लेवल्स बघितल्या ना, ठीक आहे, काय सांगितलं होतं की डाऊन साईड येईल 570च्या जवळ आणि जर 24,570 क्रॉस झालं तर काय होईल, मग अपसाईड येईल. मार्केट काय झालं, आपण मार्केट तर बघूयाच. आणि त्याच्यानंतर काय सांगितलं होतं, अपसाईड पॉसिबल फ्रॉम 24,300च्या जवळून मार्केटमध्ये अपसाईड येऊ शकते. ठीक आहे, त्याच्यानुसार मार्केटने काय केलं, कामही केलेलं आहे. आपण जर बघितला निफ्टीचा चार्ट तर आपण बघा की या लेवल पासून सुरुवातीला 15 मिनिटाची कॅन्डल चेक करा, त्याच्यानुसार मार्केट खाली आलं. मार्केट कुठपर्यंत खाली आलं, मार्केटचा जर लो तुम्ही पाहिला 24,295, म्हणजेच आपल्या रेंज जवळ मार्केट आलेलं होतं आणि तिथूनच काय झालं, मार्केटनं रिव्हर्सल दिलं, थोडा वेळ मार्केट साईडवेज राहिलं आणि त्याच्यानंतर जी मुव्हमेंट दिली आहे ना, एकाच 15 मिनिटाच्या कॅन्डलमध्ये निफ्टीमध्ये जी मुव्हमेंट झालेली आहे ती आहे जवळपास 240 पॉईंट, म्हणजेच 250 पॉईंटच्या जवळची मुव्हमेंट एकाच कॅन्डलमध्ये आली. याला जर 5 मिनिटावर पाहिलं ना तर ही मुव्हमेंट आहे. 3 कॅन्डलमध्ये मार्केट बूम काय झालं, इथून मुव्हमेंट झाली. सुरुवातीला स्लो मध्ये डाऊन साईड मुव्हमेंट मिळाली, ठीक आहे, आणि त्याच्यानंतर मार्केटमध्ये साईडवेज मुव्हमेंट झाली आणि मग मार्केट एकदम वर गेलं. त्याच्यानंतर पुन्हा साईडवेज राहिलं रेजिस्टन्स जवळ आणि त्याच्यानंतर पुन्हा अपसाईड दिलेली आहे. आज चांगल्या प्रकारे जवळपास निफ्टीमध्ये 500 पॉईंटच्या वरची मुव्हमेंट झाली आहे, आपण जर लो पासून पाहिलं तर, है ना. पण आता याच्यामध्ये किती जणांनी हे केलं त्याच्यानुसार आहे, कारण आज मार्केट वर जाणार हे थोडंसं जास्त हे होतं, पण सुरुवातीला डाऊन दाखवल्यामुळे ते चान्सेस थोडे कमी वाटत होते, पण मार्केटने त्यानुसार काम चांगल्या प्रकारे केलं, ब्रेकआउट दिला. त्याच्यानंतर बघा लगेच डाऊन साईडही आलेली आहे. जे लेवल होती वरची 900च्या जवळ, जवळपास कालची लेवल ही किती होती 880च्या जवळ, मार्केट त्याच्या आधीच काय झालं, रिव्हर्सही आलं, म्हणजे मार्केट वरी जाऊन पुन्हा 300 पॉईंट खाली आलं आणि पुन्हा 200 पॉईंट कव्हर झालं. एवढी डेंजर मुव्हमेंट आज मार्केटमध्ये होती. ज्यांनी ज्यांनी हिरो झिरो केला कॉल साईडला ते वाचले, ते हिरो झाले, पण ज्यांनी पुट साईड इथं ट्रेड केला होता मार्केट डाऊन बघून ते मात्र आज झिरो झाले. हिरो आणि झिरो दोन्ही प्रकारे काम झालं. ठीक आहे, आपण आज कोणता ट्रेड घेतला होता, फ्री ग्रुपला आपण आज एकच ट्रेड दिला होता, बँक निफ्टीचा, पण त्याच्यात सुरुवातीला थोडी स्लो मुवमेंट झाली. 510चा जो कॉल आहे तो जवळपास 537च्या जवळ गेला सुरुवातीला आणि मग रिव्हर्स झाला. ठीक आहे, आणि त्याच्यानंतर हाच कॉल 700च्याही वर गेला. ठीक आहे, त्याच्यानंतर म्हणजे दुपारी, बट सकाळी याच्यात थोडी छोटी मुवमेंट झाली आहे. त्याच्यानंतर आपण जर पाहिलं एक ट्रेड दिला होता, त्याच्यात आपण हे सेफ 700 रुपये सुरुवातीला बुक केले होते. त्याच्यानंतर आपण मार्केटमध्ये थोडं अवेलेबल नव्हतो, थोडी तब्येत ठीक नसल्यामुळे. ठीक आहे, नाहीतर त्याच्यानंतर मार्केटमध्ये खूप डेंजर मुवमेंट झालेली आहे, बट आपण अवेलेबल नव्हतो. ठीक आहे, त्याच्यानंतर मग आपण पुढचा जो ट्रेड होता दुपारी तो आपल्या ऑप्शन प्रीमियम ग्रुपमध्ये दिला होता. ठीक आहे, त्याच्यानंतर आज शेवटी 2000च्या जवळ इंट्राडे मध्ये बुक करून टाकलं सेफमध्ये आणि आजचं काम थांबवलं. ठीक आहे, सो फ्री ग्रुप तुम्ही जॉईन करू शकता. त्याच्यानंतर आपण एक स्टॉक दिला होता सायसिल, ज्याच्यात ब्रेकआउट झालाच नाही. सायसिल रेजिस्टन्स जो होता त्याचा तो ब्रेकच नाही झाला, तो डायरेक्टली काय झाला, ओपन होऊन खाली आला आज स्टॉक. याला तुम्ही उद्याही बघा, याचा चार्टही आपण पुढे बघूया. त्याच्यानंतर आपला जो फ्री स्टॉक, आपला जो फेवरेट स्टॉक आहे EKC, त्याच्यात आपण थोडा ट्रेड केला होता, तोही स्टॉक जो आहे आज चांगल्या प्रकारे काम केला. EKC मध्ये 1000 रुपये बुक केले. सो तुम्हाला स्टॉक पाहिजे असतील तर हा ग्रुप जॉईन करा आणि जर समजा तुम्हाला निफ्टी बँक निफ्टीचे ट्रेड्स पाहिजे असतील तर हा ग्रुप जॉईन करा. दोन्हीच्याही लिंक डिस्क्रिप्शन मध्ये दिलेल्या आहेत. ओके, सो <clears throat> या याच्यामध्ये जर आपण पाहिलं निफ्टीची लेवल झाली, पुढच्या लेवल आता पुढे काय होऊ शकतं मार्केटमध्ये तर ते थोडंसं डिस्कस करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप न करता बघा, जेणेकरून तुम्हाला त्याचा फायदा होईल. ठीक आहे, सो मार्केट उद्या समजा वरी ओपन झालं तर मार्केटसाठी हा रेजिस्टन्स आहे 24,880च्या जवळ, 24,880च्या जवळ. ठीक आहे, सो तिथून मार्केट खाली येण्याचे चान्सेस आहेत मोस्टली, पण जर त्याच्यावरही मार्केट सस्टेन झालं तर मार्केट वरी जाऊ शकतं. सपोर्ट जर आपण पाहिला तर सपोर्ट आहे 24,500च्या जवळ. 24,500च्या जवळून मार्केटमध्ये अपसाईड येऊ शकते आणि जर 24,500च्या खाली मार्केट सस्टेन झालं, ठीक आहे, तर मार्केट पुन्हा 24,300ला येऊ शकतं. सो ही सिम्पल लेवल निफ्टीसाठी आहे. अपसाईड ब्रेक केलं, समजा 880 जर ब्रेक केलं तर वरच्या लेवल काय येऊ शकतात, तर वरच्या लेवल आपण इथं डिस्कस करूया, ती आहे 24,980, म्हणजे एक 100 पॉईंटची मुवमेंट येऊ शकते आणि 25,000 मेन लेवल आहेच. मार्केट जर वरी गेलं तर रिव्हर्सलचे चान्सेस आहेतच. ठीक आहे, सो वरी ट्रेड करताना थोडं हे करा, कारण आपण जर पाहिलं सलग जवळपास 4-5 दिवस झाले मार्केट वाढतंय है ना, त्यामुळे एखादे दिवस एक तरी रेड कॅन्डल याच्यात दिसेलच, त्यामुळे कधी मार्केट खाली येऊ शकतं. सो काळजीपूर्वक याच्यामध्ये ट्रेड करा. ठीक आहे, बँक निफ्टी बघूया. बँक निफ्टी व्हिडिओ थोडा मोठा होतोय, बट तुम्ही आपण जे डिस्कस करतो ते पण महत्वाचं आहे, त्यामुळे पूर्ण व्हिडिओ बघा. ओके, सो याच्यानंतर मार्केट जे बँक निफ्टी ओपनिंगला बघा, रेजिस्टन्स पासून डाऊन झालं पहिल्या 15 मिनिटाची कॅन्डल, मग मुवमेंट आली डाऊन साईडला. सुरुवातीला थोडं प्लस दाखवत होतं म्हणून आपण कॉल साईड ट्रेड केला, जसं की इथून रिव्हर्स होईल म्हणून, बट मार्केट गेलं नाही वरी, त्याच्यात छोटी मुवमेंट आपल्याला मिळाली. त्याच्यानंतर डाऊन मुवमेंट झाली. सपोर्ट काल जो दिला होता ग्रुपमध्ये हीच लेवल दिलेली होती आणि याच लेवल पासून मार्केट वरही गेलेलं आहे. बँक निफ्टी सुद्धा चांगल्या प्रकारे काम केलं, 1000 पॉईंटची मुवमेंट बँक निफ्टीत झाली आहे. ठीक आहे, आता याच्या पुढच्या लेवल ज्या आहेत, जसं की हा रेजिस्टन्स होता, सो याच रेजिस्टन्स जवळून मार्केट पुन्हा खाली येऊ शकतं, चान्सेस आहेत ब्रेकआउट पेक्षा तिथून खाली येऊ शकतं. सो उद्या वॉच करा. आणि हा सपोर्ट असेल ते 53,250च्या जवळ सपोर्ट असेल. ठीक आहे, तर त्या लेवल पासून सॉरी 53,250, ठीक आहे, सो त्यापासून सपोर्ट घेऊ शकतं मार्केट आणि ब्रेक झालं, ही जर लेवल ब्रेक झाली तर खाली येऊ शकतं. मग खालचा सपोर्ट माहिती आहे, टार्गेट हे असेल, त्याच्यानंतर 52,600च्या जवळ, इथून मात्र मार्केट काय होऊ शकतं, वरी जाऊ शकतं. सो या लेवल्स उद्या चेक करा option traders. Okay, so bank Nifty level झाली. सायसिल मध्ये पाहिलं तर या लेवल जवळ म्हणजेच 825 ते 830 इथे जर समजा सायसिल मध्ये 1 आवर कॅन्डल पॉझिटिव्ह बनली तर या स्टॉकमध्ये तुम्ही इंट्राडे स्विंग दोन्हीही प्लॅन करू शकता, कारण याच्यात मग मुवमेंट येऊ शकते. सपोर्टला आहे सायसिल जर आपण 15 मिनिटावर पाहिला, ठीक आहे, तर इथे बघा सपोर्टला आहे. सो इथं जर ग्रीन कॅन्डल तयार झाली 1 आवर मिनिमम तर याच्यात चांगली मुवमेंट पाहायला मिळेल. टार्गेट रेजिस्टन्स तर असेल पण रेजिस्टन्स ब्रेकआउटही करू शकतो, 900ही स्टॉक जाऊ शकतो. सो याच्यावर नक्की वॉच ठेवा. बाकी अपडेट तुम्हाला आपल्या फ्री टेलिग्रामच्या ग्रुपवर मिळतील, स्टॉकच्या, जो की आपला स्टॉकचा ग्रुप आहे SP swing trader, याच्यावर मिळतील. ठीक आहे, तर याला तुम्ही मग जॉईन करू शकता. सो या स्टॉकवर लक्ष ठेवा, इथं काय बनतं त्याच्यानुसार याच्यावर ट्रेड करा. बाकी लाईव्ह मार्केटमधला स्टॉक आपल्याला आपल्या ग्रुपवर मिळून जाईल, सो ग्रुपच जॉईन करून घ्या. ठीक आहे मित्रांनो, सो आजचा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला त्याच्याबद्दल धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये लवकरच. तोपर्यंत सगळ्यांना bye bye, take care, Shri Swami Samarth.